shindkheda नगरोत्थान योजनेमध्ये मोठा भ्रष्टाचार, वंचित आघाडी आक्रमक. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने शिंदखेड्यात झालेल्या नगरोत्थान अभियान व सुवर्ण जयंती अभियान या दोन शीर्षकाखाली एकवीस कोटी व तेवीस कोटी पाणी योजनेचे काम झाले, पण हे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे झालेले असून त्या कामांमध्ये प्रचंड भ्रष्टाचार झाला आहे. त्याबाबत वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तहसीलदार यांना वेळोवेळी संबंधित कार्यालयाकडे पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु भ्रष्टाचाराने माखलेले अधिकारी त्या तक्राराकडे लक्ष देत नाही. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज आम्ही धुळे जिल्हाधिकारी हे जिल्ह्याचे पालक आहे या नात्याने विनंती करत आहोत, तरी आपण वेळ न जाऊ देता ताबडतोब संबंधित योजनेची पारदर्शक चौकशीचे आदेश करावे, तसेच सखोल चौकशी करून या योजनेमध्ये असलेले संबंधित राजकीय पदाधिकारी आणि ठेकेदार यांच्या विरोधात भ्रष्टाचाराबाबत फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करावेत, अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून तीव्र स्वरूपाचे धरणे आंदोलन उभारण्यात येईल, असा देखील इशारा यावेळी युवा आघाडीचे उपजिल्हाध्यक्ष राहुल पाटोळे यांनी दिला आहे.
वंचित बहुजन आघाडीचा जिल्हा उपाध्यक्ष राहुल पाटोळे. गेल्या अनेक वर्षापासून शिंदखेडा शहरामध्ये एकवीस कोटी पाणी योजना आणि वाढीव रक्कममध्ये तेवीस कोटीचं काम चालू आहे, पण झालेलं काम हे संपूर्ण झालं असून तरीही लोकांना पिण्यासाठी पाणी येत नाही. तर बघितलं गेलं तर एकवीस कोटीची पाणीची योजना आहे ती बिनकामी झालेली आहे. लोकांना एकवीस कोटी पाणी योजनेअंतर्गत लोकांना पाणी येत नाही आहे आणि जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी सुद्धा त्या कामाकडे लक्ष दिलेलं नाही आहे. जर आमदार साहेबांनी जर आमदार जयकुमार रावल साहेबांनी जर लक्ष घातलं तर इथे जेवढेही अधिकारी असतील, जेवढेही भ्रष्टाचारी नेते असतील ते गालगोटपणे एका ता ताटलीत येतील आणि त्यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल होतील.